जग कोणाचंही असो, पण घर म्हणजे आपल्या मनाचं खरं ठिकाण. नमस्कार, मनस्पर्शमध्ये आपलं स्वागत. जिथे हृदय बोलतं आणि नाती ऐकतात, तिथून सुरू होतो मनस्पर्श. भावनांचं जग आपल्या आतच असतं, त्याची दारं उघडतो मनस्पर्श. जगात सगळे सोडून जाऊ शकतात, पण एक नातं असं असतं जे कधीच हात सोडत नाही, ते म्हणजे कुटुंब. लहानपणी आईचा हात धरून चालणे, बाबांनी सायकल चालवायला शिकवणे, आजोळी गेल्यावर मिळणारे प्रेम, ही सगळी आपल्या आयुष्यातली पहिली संपत्ती असते. मोठं होताना आपण स्वप्नांच्या मागे धावत राहतो, पण विसरतो ज्यांच्यासाठी आपण हे स्वप्न उभं करतो तेच आपलं कुटुंब असतं. मोठ्या घरात एकटं रडण्यापेक्षा लहान घरात कुटुंबासोबत हसणं जास्त सुंदर नाही का? दररोजच्या धावपळीत आपणच कधीकधी कुटुंबापासून दूर जाऊन बसतो, व्यस्त होतो, चिडचिड करतो आणि आपल्याला कळतही नाही की ज्यांच्यासाठी आपण धडपडतो तेच आपल्या धडपडीचं कारण असतात. तुमची कमाई किती आहे यापेक्षा तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही किती वेळ घालवता हे महत्त्वाचं. पण कधीकधी आपल्याला वाटतं ते समजून घेत नाहीत मला, पण खरं तर तुमच्या एक ठीक आहे म्हणण्यामागे तुमच्या जवळच्या व्यक्तींची संपूर्ण काळजी लपलेली असते. खरं आहे ना? आपण तक्रार करायला, चिडचिड करायला अजिबात वाट पाहत नाही, त्याच क्षणी बोलून टाकतो. पण तुमच्या प्रेमळ भावना बोलून दाखवायला मात्र आपण फार विचार करतो. कुटुंबावर प्रेम करायला विशेष दिवसाची नाही, फक्त एका मिठीची गरज असते. तुमच्या मनातील भावना, काळजी हे तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचू द्या. आजच एकदा तुमच्या प्रिय व्यक्ती, आई बाबा, भाऊ बहीण यांच्याशी 5 मिनिट बोलून पहा. कदाचित त्यांच्या चेहऱ्यावरील स्मितच तुमच्या दिवसाचं सर्वात मोठं बक्षीस ठरेल. कुटुंब हे नात्यांचं नव्हे, भावनांचं केंद्र असतं. घरात प्रेम असलं की भिंतीही हसतात, पण कुटुंबात संवाद तुटला की हळूहळू नातीही तुटतात. कारण संवाद तुटला की नात्यांची पायाभरणी ढासळते. प्रेम टिकवण्यासाठी वेळ द्या, पैसा परत मिळतो, पण गेलेली वेळ परत मिळत नाही.
म्हणून आत्तापासूनच एकमेकांसाठी वेळ द्या, कारण वेळ गेल्यावर पश्चातापच उरतो. जे आपल्यासाठी अडचणी स्वीकारतात, रात्री झोप उडते आणि सकाळी हसून सोबत करतात. जे आपल्यासाठी अडचणी स्वीकारतात तेच आपलं कुटुंब असतं. म्हणूनच कुटुंब टिकवायला प्रेम आणि प्रेम टिकवायला वेळ द्या. आजच्या संदेशात तुमच्या कुटुंबासाठी एखादं वाक्य असेल, ते जाऊन त्यांना नक्की सांगा. मनस्पर्श सदैव तुमच्यासोबत आहे. ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचा एक कमेंट आम्हाला खूप मोटिवेशन देतो. मनस्पर्शसोबत जोडलेले राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कुटुंबाच्या ग्रुपमध्ये शेअर करा. प्रेम वाढवा, नाते मजबूत करा. पुन्हा भेटू मनाच्या आणखी एका कोपऱ्यात मनस्पर्शसोबत. नात्यांमध्ये वेळ द्या आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा आधारच आमची शक्ती आहे. धन्यवाद.